आज आपल्या महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये, आणि हे अधिवेशन नागपूरला चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये खरं म्हणजे हे अधिवेशन जे असतं ते महाराष्ट्रामध्ये जे काही समस्या आहेत, जे काही प्रश्न उद्भवलेले आहेत, या समस्यावर, प्रश्नावर चर्चा घडून आणली जाते की जे की सत्ताधारी चर्चा मांडतील आणि विरोधक त्याला विरोध करतील आणि त्याच्यातून चर्चा घडून येईल आणि त्या चर्चा घडून आल्याच्या नंतर खरंच तर ते प्रश्न गंभीर असेल तर त्याच्यावर दोन्हीही विरोधकाचं आणि सत्ताधाऱ्यांचं एकमत होऊन तो निर्णय घेतला जातो आणि त्याच्यावर काहीतरी उपाय, पर्याय, उत्तर सुचवलं जातं. म्हणजे अशा पद्धतीची ही चर्चा करण्याचं हे एक सभागृह आहे आणि त्यासाठी हे अधिवेशन आयोजित केले जातात. महाराष्ट्रामध्ये तसं तीन अधिवेशन, हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशन, राज्य विधिमंडळाचे तीन अधिवेशन आहेत. परंतु आता सध्या असं दिसते आपल्याला चित्र की या अधिवेशनामध्ये खास करून प्रश्न मांडण्याच्या ऐवजी, कुठल्या तरी समस्या मांडण्याच्या ऐवजी आमदार आपले वैयक्तिक उणे धुणे, वैयक्तिक भांडण ह्याच्याबद्दलच चर्चा करून घेताना सध्या दिसतात. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यातले जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्न सभागृहामध्ये येऊन मांडतात. हे खरं म्हणजे अतिशय शोकांतिका म्हणता येईल ह्याला. असे प्रश्न मांडायला त्याला लाज वाटायला पाहिजेत आमदारांना. अरे महाराष्ट्रामध्ये काय थोडे प्रश्न आहेत का? आज मला सांगा, माळेगाव, नाशिक जिल्ह्यामधील माळेगाव येथील बलात्काराची घटना आहे. तसेच माग दवाखान्यामधले जे आपले डॉक्टर, एक लेडीज डॉक्टर जे आत्महत्या केली, त्या आत्महत्या का केली, त्याच्या संदर्भामध्ये एखाद्यानं कोणी चर्चा उपस्थित केली का? तर ते पण नाही. अहो, महाराष्ट्रामध्ये आज बेरोजगारीची इतकी संख्या वाढलेली आहे, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. एवढेच नाही तर अनेक समस्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठेही म्हणजे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निव्वळ भांडणाचं वातावरण, लूटमार, चोऱ्या हे सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. या संदर्भामध्ये कोणी चर्चा करायला तयार नाही तिथं, आणि स्वतःचे प्रश्न घेऊन स्वतःच्या चर्चा करायला तयार आहे तिथं. कमाल आहे आमदाराची. आणि आपण ते <laughs> आमदाराला निवडून देतो आणि ते आमदार अशा पद्धतीची चर्चा करतात. आता नागपूरचे आमदार श्री कृष्णा खोपडे या आमदारांनी तिथे जे इमानदारीनं या महाराष्ट्रात काम करणारे IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या विरोधात त्यांच्या निलंबनाची मागणी करतात, ते त्यांना बडतर्फ करा म्हणून मागणी करतात. आणि त्याच्या संदर्भामध्ये ते असं तावा तावाने त्वेषाने हा प्रश्न मांडतात. इतर प्रश्न एवढे मांडले, ते प्रश्न त्वेषाने मांडा ना, पोट तिडकीने ते प्रश्न मांडायला पाहिजे त्यांनी. ते प्रश्न कुठे गेले की ते? आणि हे प्रश्न ते मांडतात की तुकाराम मुंढेला निलंबन करा. आणि एवढा इमानदार अधिकारी हा, एकदम प्रामाणिकपणे वागणारा अधिकारी हा, महाराष्ट्रामध्ये खरं तर हे आपलं भाग्य समजायला पाहिजे की आपल्याला अशा पद्धतीचा एक शिस्तबद्ध पद्धतीचा अधिकारी मिळालेला आहे. काटेकोरपणे नियमाचं पालन करणारा आणि इतरांनाही पालन करायला लावणारा हा अधिकारी आपल्याला भेटलेला आहे. तर आणि या अधिकाऱ्याचं निलंबन करा म्हणतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे अधिकारी, चांगले अधिकारी घालवायचे आणि त्यांना कसले अवैध धंदे करणारे अधिकारी पदावर आणायचे, हे धोरण ठरवले का या शासनानं? कमाल आहे राव, कमाल. मला वाटले या महाराष्ट्रामध्ये असं चाललंय चित्र की बस. आणि हे सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा कळाले हो सर्वसामान्य की बाबा हे असं कसं काय असं हे बोलू शकतात म्हणून. पण नाही, ते आमदारांना काय ते विचारच सोडून दिलेले आहेत सगळ्या. आता एवढा मोठा अधिकारी आहे, त्याचं काय शिक्षण कशा पद्धतीतून त्या माणसानं घेतलं, स्वतः किती संघर्ष करून ते पदावर आलेले आहेत. यांच्यासारखं हे काय पैसे लोकांना वाटून किंवा इकडचे वाळूच्या गाड्या भर, हे अवैध धंदे कर, कुठले बी दुसरे कुठले तरी खदानी खोद, म्हणजे अशा पद्धतीनं हे आमदारांनी संपत्ती, काही सगळेच आमदार मी मला म्हणायचे नाही तिथं, काही आमदार चांगलं काम करणारे सुद्धा आहेत करू आणि निवडून यायचं बर. आणि जे इमानदारीने काम करायले अधिकारी त्यांच्या विरोधात अजून बोलायचं.
काय कमाल असेल या अधिकारी लोकांची. पण त्यांचा प्रश्न काय आणि कशासाठी त्यांनी बोललं माहिती आहे का? इतर बोलण्यापेक्षा त्यांनी कशासाठी बोललं तर म्हणे त्यांच्या मेहुण्याला नोकरीवर काढलं गेलं. त्यांचे मेहुणे नागपूरला कुठेतरी महानगरपालिकेमध्ये शासकीय कर्मचारी म्हणून रुजू होते आणि खरं तर त्यांनी त्यांची नोकरी जी आहे ते मेहुण्याने सुद्धा अवैधरित्या नोकरी मिळवलेली आहे. ते का परीक्षा देऊन पास होऊन तिथं आलेले नाहीत ते. तरी पण ते नोकरी करत असताना ते अजून काय मागणी करत होते की त्यांची ते वैयक्तिक मागणी काय असेल ते काही की फरकासह रक्कम मिळाली पाहिजे, पगार एवढी मिळाली पाहिजे तेवढी म्हणून ते मागणी करत होते.
नको नको सांगा.
आणि ही केस नेमकं IAS तुकाराम मुंढे साहेबाकडे आली आणि त्यांनी हे सगळं प्रकरण बघितल्याच्या नंतर त्यांच्या हे लक्षात आलं की हे तर माणूस अवैधरित्या इथं लागलेले आहेत आणि अजून उलट ते असं की फरकासहित रक्कम द्या आणि काही की म्हणजे पगार नाही, हे द्या ते द्या, अमुक द्या, काही की म्हणजे फॅसिलिटी वगैरे काय असेल तर ते. तर तेव्हा तुकाराम मुंढे मग आता मला सांगा, हे या आमदाराला हे अजिबात पटलेलं नाही. त्यांना असं वाटलं की माझ्या मेहुण्याला काढलं, मी आमदार असून, हे आविर्भाव त्यांच्यामध्ये निर्माण झाला आणि त्याच्या विरोधात म्हणजे त्याचा सूड उगवण्याच्या भावनेपोटी म्हणून त्यांनी IAS तुकाराम मुंढेच्या विरोधात या सभागृहामध्ये प्रस्ताव मांडला. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या इथं जनतेचा प्रश्न ते कुठे गेले ह्याचं काहीच नाही, स्वतःचा प्रश्न सभागृहामध्ये मांडतात आणि बाकीचे काही आमदार आता ते काही टाळ्या वाजवतात त्यांना आणि ते यस हो म्हणतात. बाकीच्या आमदाराला तर कळायला पाहिजे की असं कसं करता येईल किंवा त्याची उगाच शहानिशा तर एवढी त्यांना असं म्हणलं असतं ठीक आहे बाबा की तू काय त्याचं अजून म्हणणं आहे की तुकाराम मुंढे यांनी कुठला तर 20 कोटीचा काहीतर फाईल मंजूर केली कुठली तरी. मला सांगा, हा मनुष्य म्हणण्यापेक्षा हा अधिकारी साहेब स्वतः कुठल्याच प्रकारचं पुरस्कार स्वीकारत नाही, कुणाची कधी पार्टी खात नाही, एखाद्या त्यांच्या जवळच्या मित्रांनी जरी बोलवलं की त्यांना की जेवायला बोलवलं तर त्यांच्या घरी जात नाही, बाहेर कधीच कुण्या हॉटेलवर कधी जेवत नाही ते माणूस. एवढंच नाही म्हणजे सगळ्या कामावर टायमावर येणार, टायमावर जाणार, इतरांना शिस्त शिकवणारा माणूस, महाराष्ट्र शासनामध्ये अधिकाऱ्यांना कसं राहावं याच्या संदर्भात मार्गदर्शन करणारा माणूस, एक आदर्श अधिकारी म्हणून सर्व बाकीचे जे शासकीय कर्मचारी आहेत ते त्यांच्याकडे पाहतात, अशा माणसावर आरोप करणं आणि हे माणूस आणि 20 कोटीची फाईल कसा मंजूर करेल हो?
अवैधरित्या कसा मंजूर करेल? काहीतरी तिथं लिगली असेल किंवा काहीतरी, आता त्याच्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती नाही, पण काहीतरी चांगल्या गोष्टीचा असेल तेव्हा ती मंजुरी झाली असेल. मग हे कारण शोधायचं. मग ह्यांना 20 कोटी फाईल कुठं, म्हणजे ह्यांनी ह्या आमदारांनी, खोपडे आमदारांनी हे कारण शोधून हे कारण तिथं मांडलं गेलं. पण खरा इतिहास त्यांच्या मेहुण्याला काढल्याचा राग त्यांच्या मनामध्ये बसला आणि तिथं सभागृहामध्ये मांडला. हे असले कारस्थान ह्याच महाराष्ट्राच्या सदनामध्ये चालू आहेत सध्या. काय कमाल वाटते बाबा हे. त्याच्यामुळं असं चिडी त्या आमच्यासारख्याला सुद्धा, सर्वसामान्य, मी तर सर्वसामान्य नागरिक आहे, परंतु आमच्यासारख्याला सुद्धा चिडी आली असे. असे भ्रष्ट सगळी यंत्रणा इथं का बनवून म्हणजे हे उदळ कसे बी त्यांच्या मनासारखं नाचायचं का? तर हे अतिशय चुकीचं वाटते मला. तर म्हणून मी एक माझ्या मला स्वतःला असं वाटलं की हे काय बरोबर नाही, काय नाही, म्हणून मी एक विचार केला की आपण हे कुठंतरी स्वतः व्यक्त व्हावं आणि मुंढे साहेबाच्या समर्थनार्थ म्हणून मला हे बोलावंसं असं वाटलं मला. आणि त्याच्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल आत्ता मी सुरू करत तरी पण हे व्हिडिओ टाकायचं म्हणून मी असं स्वतः माझ्या मनाला वाटलं. म्हणजे ह्यांनी वस्तू म्हणजे ह्या आमदारांनी अशा लोक इमानदार आदमी म्हणजे माणसाला काढून टाकून म्हणजे त्यांच्या मनासारखी कशी बी अशी भरायची माणसं आणि त्यांनी भ्रष्टाचार करायचा आणि त्यांना हे ना उदय उदय म्हणायचं आणि जे इमानदार काम केले ते त्यांना घरी बसवायचं. अहो खरं तर कडे आपलं स्वतःचं महाराष्ट्राचं भाग्य समजायला पाहिजे हे असे अधिकारी निर्माण झालेत देशामध्ये. हे काही साधे नाही माणूस. हे माणसं UPSC परीक्षेमध्ये 11 मे 2005च्या लिस्टमध्ये त्या रँकमध्ये 20वा क्रमांक यांनी पटकावलेला आहे अख्ख्या देशात. आणि त्या माणसाला हे 10वी 12वी पास असतील हो काही असे लोक, हे आमदार लोक काही त्यांच्या विरोधात बोलतात. हे अजिबात मला तर आवडलेलं नाही. म्हणून मी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो आणि आव्हान करतो की मुंढे साहेबाच्या समर्थनार्थ आपण निदर्शने म्हणजे आंदोलन करून त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजेत, त्यांच्यासाठी रस्त्यावर अक्षरशः उतरायला पाहिजेत या लोकांनी, त्या आमदाराच्या विरुद्ध बोलायला पाहिजेत. खरं तर काय होईल ते होईल आणि जाईल ते जाईल.
काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? खरं तर मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये पूर्णतः लक्ष घालून जनतेच्या भावना लक्षात घ्या म्हणा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या. ठीक आहे, ह्याच्यावर तुम्ही काही चौकशी करा, बघा. असं शक्यच नाही की हे अधिकाऱ्यानं अशा पद्धतीचं काही मंजुरी दिली असेल, हे शक्यच नाही. अवैधरित्या मंजुरी दिली असेल हे शक्यच नाही खरं तर. पण हे आता खोपडे साहेबांना कुठून शोध लावला की हे जावई शोध लावून असं काहीतरी कटकारस्थान रचून मुंढेला कसं खाली आणता येईल आणि आम्ही कसं नाचता येईल उघडी, हे पडले त्यांना आमदारांना ह्या. त्याच्यासाठी मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, शासकीय कर्मचारी असतील, खरं तर शासकीय कर्मचाऱ्यांनी सुद्धा पूर्णतः यांच्या मुंढेच्या या अरे पसरे शांत मुंढे साहेब, आपल्या तुकाराम मुंढे साहेबांच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजेत. त्यासाठी मी हे पूर्ण महाराष्ट्राला आव्हान करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. मी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एखाद्या वेळेस सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, पण हा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे समजलं पाहिजे हे प्रकरण नेमकं काय आहे आणि कसे आहे, कशासाठी. माझ्यापेक्षाही अजून बऱ्याच चॅनलवर सविस्तर माहिती दिलेली आहे, पण मी माझे ढोबळपणानं मला जेवढं समजतं तेवढं मी एक सांगितलेलं आहे. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.